नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. केंद्र सरकारने एक निर्णय घेतलेला आहे मित्रांनो खतासंबंधित, तर त्या संबंधित ही माहिती आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे सर्व गोष्टी तुम्हाला क्लिअर समजतील. ठीक आहे, बघा, युरिया आयात करण्याची परवानगी मिळाली, केंद्राचा निर्णय. देशात लोकसभा निवडणुकींच्या तारखा घोषित झाल्या असून प्रचाराचा धुरळा उडण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी एकामागून एक घोषणा केंद्रातील मोदी सरकारकडून केल्या जात आहेत. या दरम्यान केंद्र सरकारने राज्य सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या खत कंपन्यांना 25 मार्च 25 पर्यंत युरिया आयात करण्याची परवानगी दिली आहे. तसेच देशात युरियाचा तुटवडा टाळण्यासाठी ही परवानगी देण्यात आल्याचा दावा केंद्र सरकारकडून केला जात आहे. देशातील वार्षिक युरियाचा वापर हा सुमारे 360 लाख टन असून देशाला सुमारे 80 लाख टन युरिया आयात करावी लागते. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की केंद्र सरकारने मंजुरी दिलेली राज्यांना ते युरिया आयात करू शकतात. कारण दरवेळेस काय व्हायचं, आयातीवर बंदी असायची आणि युरिया आयात न झाल्यामुळं बऱ्याचशा ठिकाणी तुटवडा निर्माण व्हायचा आणि शेतकऱ्यांना युरिया मिळायचा नाही. तर आता आयातीस परवानगी दिलेली आहे. 25 मार्च 25 पर्यंत कंपन्यांना परवानगी दिलेली आहे युरिया आयात करण्यासाठी. पुढे बघा त्यांनी काय सांगितलंय, देशातील वार्षिक युरियाचा वापर सुमारे 360 लाख टन होतो. तर गेल्या वर्षी युरियाचा वापर देशात सुमारे 357 लाख टन नोंदवला गेला होता. या 357 लाख टनापैकी भारताला 80 लाख टन युरिया आयात करावा लागतो. तर उर्वरित युरिया इफको आणि इतर सरकारी संस्थांद्वारे देशातच तयार करण्यात येतो. यामुळे यंदाच्या हंगामात देशात युरियाचा तुटवडा भासू नये यासाठी केंद्राने राज्य सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या कंपन्यांना युरिया आयात करण्याची परवानगी दिली आहे. तसेच खतात स्वावलंबी होण्यासाठी नॅनो युरियाचे उत्पादन केले जात आहे. सरकारी खात्यावरील कृषी वापरासाठी लागणारी युरिया राज्य trading enterprises, state trading corporation limited आणि नॅशनल केमिकल्स अँड फर्टिलायझर्ससह वेळोवेळी अधिकृत केलेल्या कोणत्याही राज्य सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या खत कंपन्यांकडून आयात केला जाईल, असे विदेश व्यापार महासंचालनालयाने म्हटले आहे. तर वर्ष 24साठी एप्रिल जानेवारीमध्ये भारताने 1.81 अब्ज किमतीचा युरिया आयात केल्याचेही महासंचालनालयाने म्हटले आहे. तर मित्रांनो, वर्ष 24साठी एप्रिल जानेवारीमध्ये भारताने $181 अब्ज किमतीचा युरिया आयात केल्याची माहिती आहे. आता युरियाचा जो वापर होतो तो कशासाठी होतो तुम्हाला माहीत असेल. पिकांमधील नायट्रोजनची कमतरता भरून काढण्यासाठी शेतकरी युरियाचा वापर करतात. युरियाच्या मदतीने पिकांची योग्य वाढ होण्यास मदत होते. याबरोबरच धान्य, भाजीपाला, कडधान्य, फळे आणि फुले यासह इतर पिकांमध्ये युरियाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. तर पुढे बघूया मित्रांनो, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी काय सूचना दिलेल्या आहेत. यंदाच्या खरीप हंगामामध्ये युरिया व DAP खतांचा तुटवडा भासू नये यासाठी संरक्षित साठा करावा अशा सूचना कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिल्या होत्या. मुंडे यांनी या सूचना मंत्रालयात आयोजित बैठकीत दिल्या होत्या. तर त्यानुसारच या सर्व गोष्टी घडत आहेत मित्रांनो. त्यानुसारच केंद्राने सुद्धा मंजुरी दिलेली आहे की तुम्ही युरिया आयात करू शकतात. आता संरक्षित साठ्यासाठी राज्यातील कंपन्या संरक्षित साठा करण्यासाठी महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ, Maharashtra state cooperative marketing federation व विदर्भ कोऑपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशन या संस्थांनी आवश्यक ती कार्यवाही करावी अशाही सूचना मुंडे साहेबांनी दिल्या होत्या. यानंतर आता केंद्र सरकारने राज्य सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या खत कंपन्यांना 25 मार्च 25 पर्यंत युरिया आयात करण्याची परवानगी दिली आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की आता युरियाचा जो तुटवडा दरवर्षी होत असतो तो यावेळेस होणार नाही, कारण कंपन्यांना आयात करण्याची परवानगी मिळालेली आहे आणि जो युरिया लागत असतो शेतकऱ्यांना ज्या प्रमाणात लागतो त्या प्रमाणात शेतकऱ्यांना युरिया मिळणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.